ॐ श्री गणेशाय नमः. ॐ श्री सरस्वत्यै नमः. ॐ श्री गुरुभ्यो नमः. ॐ समस्तजनकल्याणे निरतं करुणामयं नमामि चिन्मयं देवं सद्गुरुं ब्रह्मविद्वरम्. ॐ सहनावतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ॐ शांती शांती शांतिः. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वंदे जगद्गुरुम्. गीता सुगीता कर्तव्या किमन्यैः शास्त्रविस्तरैः या स्वयं पद्मनाभस्य मुखपद्माद्विनिसृता. हरिओम. श्रीमद भगवद्गीतेचं तात्पर्य निर्णय करताना उपक्रमोपसंहारो अभ्यासो पूर्वता फलम अर्थवादोपपत्तिश्च लिंगम तात्पर्य निर्णये हे सहा घटक आपण बघत आहोत. तर त्यातला उपक्रम म्हणजे सुरुवात, उपसंहार म्हणजे अखेर त्या ग्रंथाची कुठल्या शब्दाने झाले ते आपण पाहिलं. त्याच्यानंतर अभ्यास म्हणजे वारंवार कुठला विचार त्याच्यात सांगितलाय, त्यातला एक घटक आपण बघितला की घाबरू नकोस आणि ते तत्व काय आहे ते. त्यानंतर आपण बघितलं काल अपूर्वता हे पाहत आहोत आपण तिसरं त्यातलं. तर त्यातले काही श्लोक आपण बघितले, त्यातला एक श्लोक आपण अजून बघूया आणि मग फलम जे आहे चौथं घटक, चौथं लिंग त्याच्याकडे जाऊया. 15व्या अध्यायात पण आणि 18व्या अध्यायात पण साधारणपणे हा श्लोक असेच शब्द येतात. तर त्यामध्ये म्हटलं यतः प्रवृत्तिर्भूतानां येन सर्वमिदं ततं स्वकर्मणा तमभ्यर्च्य सिद्धिं विन्दति मानवः.
यतः प्रवृत्तिः भूतानाम. यतः म्हणजे ज्याच्यापासून, ज्याच्यापासून हे सगळे जगत, हे संपूर्ण विश्व आलेलं दिसतं. हे सगळेजण जे जे जन्मलेले आहेत, प्राणी, पक्षी, वनस्पती, मनुष्य सगळे, देव, गंधर्व, यक्ष, किन्नर, सिद्ध, साध्य, विद्याधर, किमपुरुष, हे सगळे कशातून आलेले? तर त्या तत्वापासून. यतः प्रवृत्तिः भूतानाम येन सर्वम इदम ततम. आता हा शब्द आपण बघितला की दुसऱ्या अध्यायात सुद्धा येतो, नवव्या अध्यायात सुद्धा येतो. येन सर्वमिदम ततम म्हणजे ज्याच्यामुळे हे सगळं आच्छादित केलेलं आहे, जे सर्वव्यापक रीतीने सगळ्यांच्या मध्ये जाऊन पोचलेलं आहे. असं सर्वव्यापक असं काय आहे? सगळीकडे नामं तर वेगळी आहेत, रूपं तर वेगळी आहेत, त्यांच्या क्षमता, स्वभाव, गुणधर्म, उपयोग किंवा मूल्य ह्या सगळ्या गोष्टी वेगळ्या आहेत. पण मग असं एक काय आहे ते सगळीकडे गेलेलं आहे? तर ते म्हटलं की अस्तित्व, निव्वळ अस्तित्व म्हणजे आहे, आहे, आहेपणा जो आहे, इजनेस, ते शुद्ध अस्तित्व म्हणजे सत, ते सगळीकडे आहे. कारण सगळ्याची ओळख आपल्याला अमुक अमुक आहे अशीच होते. अमुक अमुक नाही आहे म्हणजे इव्हन अनुपस्थिती किंवा अनुपलब्धी सुद्धा आपल्याला आहे याच तऱ्हेने दिसते. तर त्यामुळे सत्तत्व सगळीकडे आहे, तर ते खरं आपलं तत्व आहे. त्यानंतर चित्त तत्व सगळीकडे आहे आणि आनंद तत्व म्हणजे सगळी. आता हे पण सच्चित आनंद पण आपण नेहमी म्हणतो, पण हे सुद्धा का? कारण आपल्याला असत म्हणजे नष्ट होणाऱ्या, विनाशी अशा गोष्टी दिसतात, अनित्य गोष्टी दिसतात, म्हणून त्यांच्या तुलनेने श्रुतींनी आपल्याला असं सांगितलं की ते बाबा सत आहे, त्याचं अस्तित्व कायम आहे. त्याचप्रमाणे अचित म्हणजे ज्यांना जाणीव नाही, ज्यांना स्वतःचं पण अस्तित्व माहिती नाही, दुसऱ्यांचं पण अस्तित्व माहिती नाही, असे आहेत काही काही इथे, जसं की निर्जीव वस्तू सगळ्या. तर म्हणून चित्तत्व की जे शुद्ध ज्ञान, की ज्याच्यामुळे मला ह्या संपूर्ण लौकिक जगतातील ज्ञान आणि अज्ञान दोन्हींची जाणीव होते. मला संस्कृत भाषा येते आणि फ्रेंच येत नाही, तर हे दोन्हीही मला माहिती आहे. म्हणजे ह्या जगातल्या गोष्टींचं ज्ञान पण माहिती आहे आणि अज्ञान पण माहिती आहे. मला हे कळतं, हे कळत नाही, तर ते चित्त असं सांगितलं. आणि आनंद का म्हटलं तर की दुःखकारक किंवा अप्रिय गोष्टी आपल्याला दिसतात, म्हणून त्याच्यापासून वेगळं करण्यासाठी फक्त सांगितलं हे सच्चिदानंद. नाहीतर ते पण काही खरं त्या ब्रह्मतत्वाचं, आत्मतत्वाचं खरं नाव नाही. ज्ञानेश्वरी झाल्यानंतर जो एक त्यांचा माऊलींचा, संत ज्ञानेश्वरांचा अमृतानुभव किंवा अनुभवामृत त्याचं नाव, तर ते ग्रंथ जेव्हा घेतला तर तेव्हा त्याच्यामध्ये आणि आपल्या गौडपादाचार्यांच्या कारिकेमध्ये सुद्धा मांडुक्य उपनिषदाच्या लिहिलं की अस्पर्श, हे जे तत्व कसं आहे, अस्पर्श आहे, त्याला कशाचाही स्पर्श होत नाही. आपण ही जी चर्चा करीत आहोत त्याच्याबद्दल, तर त्याचा सुद्धा त्याला स्पर्श होत नाही. हे सगळं जे आहे ते आपल्या फक्त प्रातिभासिक आणि व्यावहारिक स्तरावरच चालतं. पारमार्थिक सत्तेला कशाचा स्पर्श होत नाही. ज्याप्रमाणे आपण स्वप्न पाहत असताना स्वप्नात काहीही होईल जाईल, काहीही आपण चर्चा करू, तिथे काहीही आपण अनुमान करू किंवा काही संज्ञा देऊ, पण तरी त्याचा कशाचाही स्पर्श जागृत अवस्थेतला जो मी आहे त्याला होत नाही. तर त्याप्रमाणे एखादं सोन्याची लगड आहे, तर त्या सोन्याच्या लगडीपासून कितीही तुम्ही दागिने बनवा किंवा पुन्हा वितळावा, त्यांची खरेदी विक्री करा, ते घाला किंवा ठेवा, तर ह्या सगळ्याचं स्पर्श ते जे सोनं हे तत्व आहे, सुवर्ण तत्व, त्याला कशालाही होत नाही. तर अशा प्रकारे हे केवळ इथे नाव दिलेलं आहे. अच्छा, इथे म्हटलं की यतस सर्वाणी भूतानी. आता हे आपल्या प्रसिद्ध तैत्तिरीय उपनिषदामध्ये ज्या वेळेला भृगु म्हणजे वरुण देवताचा, वरुण ऋषींचा पुत्र भृगु हे गेले आपल्या पित्याकडे म्हणजे आपल्या गुरुकडे. ज्या वेळेला आपला पिता म्हणजे प्रचंड अभ्यासू विद्वान आणि आत्मसाक्षात्कारी असतो तेव्हा तेच आपले गुरु असतात. आणि मुलं जेव्हा आज्ञाधारक, जिज्ञासू, मुमुक्षू असतात तेव्हा तीच आपली शिष्य असतात. तर त्याप्रमाणे भृगु ऋषी हे वरुण ऋषींचे पुत्र, तर ते त्याच्याकडे गेले. यजुर्वेदाच्या तैत्तिरीय उपनिषदात येतं, भृगुर्वै वारुणिः वरुणं पितरमुपससार अधिहि भगवो ब्रह्मेति. मला ब्रह्म काय ते शिकवा. तर म्हटलं की तपसा विजिज्ञासस्व, तू तप कर आणि जाणून घे. तप म्हणजे कुठलं? यस्य ज्ञानमयम तपः, विचार एकाग्रतेने शास्त्राच्या आधाराने केलेलं ब्रह्मचिंतन, आत्मविचार म्हणजे तप. तर त्याप्रमाणे मग त्यांनी विचार करण्यासाठी काही मुद्दे एक त्याला भृगुला सांगितले त्या वरुण ऋषींनी. तर तिथे त्याच्यात हे सांगितले लक्षण की यतः सर्वाणी भूतानि. त्यांना की ब्रह्म म्हणजे काय तो असं समज, विचार कर की ज्याच्यातून हे संपूर्ण निर्माण झाले. यतो वा इमानि भूतानि जायन्ते येन जातानि जीवन्ति. हे संपूर्ण जगत ज्याच्यापासून निर्माण झालं, ज्याच्या अधिष्ठानावर, ज्याच्यामुळे टिकून आहे आणि ज्याच्यामध्ये शेवटी लय पावतं, ज्याच्यामध्ये शेवटी संहारकाली लीन होऊन जातं, ते ब्रह्म असं तू समज. जा आता विचार कर, तू स्वतः मनन चिंतन कर. मग त्याप्रमाणे भृगूने विचार करायला सुरुवात केली. त्यांनी विचार केला की अन्नापासून सगळेजण आलेले दिसतात, कारण आई वडील जे अन्न खातात त्याचाच सार अंश होऊन मग पुढे तो गर्भसुद्धा अन्नामुळेच आईने खाल्लेला वाढतो. मग नंतर जीव जन्म झाल्यानंतर सुद्धा अन्नामुळेच वाढतात आणि शेवटी अन्नामुळेच आपलं जीवन टिकून राहून अगदी शेवटी अन्नामध्येच आपण विलीन होतो, कारण मातीमध्येच विलीन होतो, मग मातीतूनच अन्न येतं. तर मग अन्नच ब्रह्म असेल. अन्नम ब्रह्मेति व्यजानात अन्नाद्वै इमानि भूतानि जायन्ते. अशा प्रकारे तो विचार करतो. मग हळूहळू तो त्यालाच वाटायला लागतं की नाही, अन्न पण तर उत्पन्न होतं पृथ्वीपासून आणि हे जे तत्व आहे ते स्वयंभू आहे. अज अज म्हणून अगोदरच बघितलं आपण, त्याचं काही कारण नाही, अनादी अज. मग अन्न नसेल, मग काय असेल बरं? मग असं तो करत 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 हळूहळू पुढे जातो आणि शेवटी ते आनंद ब्रह्मापर्यंत पोहोचतो. तर अशा प्रकारे इथे सांगितलं की हे ब्रह्माचे एक लक्षण आहे की ज्याच्यापासून सगळी सृष्टी येते, ज्याच्यामध्ये सगळी सृष्टी राहते, ज्याच्या आधाराने, ज्याच्या आश्रयाने, ज्याच्या अधिष्ठानावर आणि ज्याच्यामध्ये सगळ्यात शेवटी लीन होते ते ब्रह्म समज. आणि ही अपूर्व अशी गोष्ट याच्यामध्ये सांगितली. अच्छा, ते हे जे परमतत्व आहे त्याच्या आणखीन पण काही काही लक्षणं सांगतात की जसं काल मी उल्लेख केला होता की अहेयम अनुपादेयम. अहेय म्हणजे जे कधीही त्याज्य होऊ शकत नाही, जे कधीही आपण टाकून देऊ शकत नाही. आता बघा, आपल्या कितीतरी गोष्टी हरवतात किंवा आपण विसरतो किंवा आपण सोडून देतो, पण तसं आपल्याला स्वतःला आपण आपल्या आत्मतत्वाला आपण सोडून देऊ शकतो का? ते हरवू शकतं का? ते कुठे विसरून राहू शकतं का? आणि ते नष्टही होऊ शकत नाही. तर अशा प्रकारे अहेय असं हे तत्व आहे, म्हणजे अत्याज्य आहे, सोडून देऊ शकत नाही. आणि अहेयम अनुपादेयम, अनुपादेयम म्हणजे त्याला आपण मिळवू शकत नाही, कुठलंही कर्म करून त्याला प्राप्त करू शकत नाही. अनुपादेयम म्हणजे त्याला आपण बाजारातून विकत आणू शकत नाही, ना आपण त्याला घरी बनवू शकतो. लाकूड वगैरे आणलं, चला बनवू आता चैतन्य आहे. शास्त्रज्ञ लोक खूप प्रयत्न करतात ते एका पेशीपासून संपूर्ण तो जीव ते बनवण्यासाठी वगैरे. तसंच टेस्ट ट्यूब बेबी वगैरे पण ते त्यांनी प्रयत्न केला, क्लोनिंग वगैरे सगळं करून. पण चैतन्य जे आहे ते ते निर्माण करू शकत नाही. आणि शिवाय इथं अगोदर असलेल्याच गोष्टींना उपयोग करून ते प्रयत्न करतात. कुठलीही गोष्ट त्यांची त्यांनी नवीन बनवली असं नाही. पंचमहाभूत देवाने निर्माण केलेलीच आहेत अगोदर, त्याचाच उपयोग करून ते फक्त त्याच्यात काही काही ढवळाढवळ करून काहीतरी बनवत वगैरे असतात. तर अशा प्रकारे अनुपादेयम म्हणजे काय? म्हटलं कर्माने हे तत्व कधीही आपण मिळवू शकत नाही. कर्माने आपण कुठल्या गोष्टी मिळवू शकतो? म्हणजे कर्माने चार गोष्टी मिळवू शकतो आपण. ते एक तर उत्पाद्य म्हणजे कुठले बनवू शकतो आपण एखादं.
ते गवत वगैरे आहे किंवा झाडं आहेत किंवा जुने पेपर आहे, त्याच्यापासून आपण नवीन कागद बनवला, अशा प्रकारे नवीन बनवू शकतो. त्यानंतर विकार्य म्हणजे त्याच्यामध्ये काही स्थित्यंतर घडवून आपण नवीन गोष्ट बनवू शकतो, अवस्थांतर घडवून नवीन गोष्ट बनवू शकतो. जसं की दूध आहे तर त्याला विरजण लावलं आणि त्याचं दही हा नवीन पदार्थ बनला, तर तो दुधाचा विकार आहे. पण ह्या विकारामध्ये काय होतं, विकारामध्ये, उत्पाद्यमध्ये, सगळ्याचमध्ये की अगोदरचं जे मटेरियल होतं ते नष्ट पावतं. जसं की लगदा होता तो गेला आणि मग कागद बनला, किंवा दूध होतं, आता दूध उपलब्ध नाही, त्याच्याऐवजी दही आहे उपलब्ध. अशा प्रकारे विकार्यामध्ये ते जे अगोदरचं उपादान कारण आहे, रॉ मटेरियल, तर ते नष्ट होतं. पण आपल्याला असं दिसतं की देवाचं अस्तित्व हे संपूर्ण सृष्टीचा जो जनक आहे तर त्याचं अस्तित्व अजूनही आहे, कारण संपूर्ण नियम पाळले जात आहेत आणि हे संपूर्ण जगत चांगलं चाललेलं आहे. शिवाय कोणाकोणाला दर्शन पण होतात आणि त्याचा अनुभव पण येतो आणि हर क्षणी हर घडी आपला पण अंतर्यामी आहे तो, तर त्याच्यामुळे तो नष्ट नाही झालेला, म्हणून हे अपरिणामी असं कारण आहे. अच्छा, तर म्हटलं की विकार्य सुद्धा नाहीये हे आत्मतत्व. आपण असं काही बनवून वगैरे आपल्याला स्वतःला बनवू शकत नाही किंवा चैतन्य बनवू शकत नाही. तिसरं जे आहे ते म्हणजे संस्कार्य. पहिलं उत्पाद्य, दुसरं विकार्य, तिसरं संस्कार. म्हणजे हे काय आपण पाहतो, कर्माने आपण कुठल्या कुठल्या गोष्टी, कशा प्रकारच्या गोष्टी मिळवू शकतो. पण आत्मतत्व तसं नाही, कारण ते अनुपादेय आहे. हा मुद्दा आपण पाहत आहोत. तर तिसरं जे आहे ते संस्कार्य. संस्कार्य म्हणजे आता समजा दूधच आहे, तर त्याच्यामध्ये आपण साखर टाकली, वेलची टाकली आणि मग छान रवा किंवा काय भाजून टाकलं किंवा बोटव्या करून टाकल्या किंवा मग हे टाकलं, काय तांदूळ वगैरे शिजवून टाकले, तर मग त्याची खीर झाली, पायसम झालं ते, पायसम गुळ वगैरे टाकून, तूप गुळ सगळं टाकून, तर मग असं ते पायसम झालं. आता ते पायसम काय आहे, संस्कार्य. तर या दुधाच्यावर संस्कार करून आपण ते बनवलेलं आहे. तर तसं सुद्धा आत्मतत्व कशावर संस्कार करून आपण बनवायचा प्रयत्न केला तर बनत नाही. आणि शेवटी जे आहे ते म्हणजे प्राप्य. प्राप्य किंवा आप्य. आप्य म्हणजे जिथं आपण जाऊन पोहोचतो. आपण निघालो तर कशाने, चालत म्हणा किंवा बसनी, ट्रेननी, विमानाने आपण मुंबईला पोहोचू, कलकत्त्याला पोहोचू, कुठेही पोहोचू. तर तसं आपण पोहोचू शकतो का कुठेतरी जाऊन या आत्मतत्वाला, की तिथे जाऊन मी आत्मा मिळवला, असं नाही होत, कारण जाणारा तो स्वतःच आत्मा आहे. तर अशा प्रकारे उत्पाद्य, विकार्य, संस्कार्य, आप्य चारही प्रकारे हे नाही. आणि म्हणून कर्म आणि ह्याच फक्त चार प्रकारच्या गोष्टी मिळतात.
म्हणून कर्माने हे प्राप्य होत नाही. तर असे हे अपूर्व असं तत्व या गीतेमध्ये सांगितलेले. चला आता आपण पुढचं जे आहे फलम त्याच्याकडे जाऊया. ही भगवद्गीता शिकल्यानंतर काय होईल? वेळोवेळी भगवान श्रीकृष्ण गीतेमध्ये ते सांगतात, त्यातले फक्त थोडेसे श्लोक आपण घेणार आहोत. तर इथे ते म्हणतात की य इमं परमं गुह्यं मद्भक्तेष्वभिधास्यते भक्तिं मयि परां कृत्वा मामे वैष्यत्य संशयः. य इमं परमं गुह्यं मद्भक्तेषु अभिधास्यति. जे कोणी हे परम सूक्ष्म असं ज्ञान जे आहे, अगदी विचारपूर्वक ऐकलं लक्ष देऊन तरच समजेल असं जे ज्ञान आहे, तर आणि ते रहस्यमय, कारण इतरत्र कुठे ते मिळत नाही, म्हणून रहस्यमय ज्ञान जे आहे ते, आणि ते आपल्या स्वतःबद्दलच आहे. जगात तुम्ही सगळी पुस्तकं घ्या, सगळे शास्त्र, सगळ्या शाळा कॉलेज, तिथं बाहेरचं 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 शिकवतात जे आपल्यापेक्षा अलग आहे. मेडिकल सायन्स घ्या तुम्ही, किंवा संगीत घ्या, कुठलेही क्रीडा घ्या, सगळं ते आपलं आपण सोडून दुसऱ्यांचं शिकवतात. तर मी स्वतः कोण आहे ह्याच्याबद्दलचं हे शास्त्र शिकवतं, अध्यात्मशास्त्र. म्हणून म्हणलं की हे जे तत्व आहे हे जे कोणी शिकवतील कोणाला, तर त्यांनी माझी मोठी भक्ती केली आहे असंच होईल आणि तो शेवटी मला येऊन मिळेल. आता भगवान जेव्हा म्हणतात की मला येऊन मिळेल, तर तेव्हा आपण काय समजायचं की भगवान कसे आहेत, तर ते आनंद स्वरूप आहेत, ते सुख स्वरूप आहेत. म्हणजेच त्या माणसाला सुखाचा मोठा खजिना, मोठं निधान असं मिळेल आणि त्याला मग तिथून पुढे सुखासाठी दुसऱ्या विषयभोगाची वगैरे आवश्यकता राहणार नाही. न कुठल्या व्यक्तीची, स्थळाची, वस्तूची, इव्हन या शरीराची, मनाची, बुद्धीची ह्याची पण काही आवश्यकता नाही. फक्त ते तत्व आहे, ते स्वतःच सुखस्वरूप आहे. असं हे जे भगवंताचं शुद्ध सुखस्वरूप आहे, शुद्ध ज्ञानमय स्वरूप आहे आणि अनंत नित्य असं देवाचं स्वरूप आहे, तर ते त्याला मिळेल. तो जेव्हा भगवंताला येऊन मिळेल याचा अर्थ तो समजायचा आपण. अच्छा, हा तर फारच मोठा एक परिणाम झाला, ह्याचा मोठं फल किंवा मोठं प्रयोजन साध्य झालं या गीतेने, असं त्याच्यात सांगितलेलं आहे पहा, फलम. आणि म्हणून आपण गीता वाचायची, शिकायची, त्याच्यावर विश्वास करायचा. आता तसंच पुढचं पुढचं जो 18व्या अध्यायातलेच हे सगळे श्लोक आहेत फलश्रुतीचे, तर ते एक तो सेट संच असा त्या श्लोकांचा घेतलाय. इतरही 15व्या अध्यायात सुद्धा सांगतात की बुद्धिमान स्यात् कृतकृत्यश्च भारत इति गुह्यतमं शास्त्रम. तर हे जे शास्त्र जे कोणी अभ्यासतात तर ते कृतकृत्य होऊन जातात, म्हणजे त्यांचं जीवन धन्य होऊन जातं.
आता त्यांना काही करावं, काही मिळावं असं म्हणजे ते त्यांचं कार्यक्रम करतील, सगळी कर्तव्य प्राप्त करतील, आनंदाने उत्साहाने जगतील, पण तरी असं कशावर अवलंबून आहे असं नाही, ते कृतकृत्य होऊन जातात, एक प्रकारचं निश्चिंती त्यांना येऊन जाते. अच्छा, आता इथे पुढचा श्लोक म्हटला की फलम न च तस्मान् मनुष्येषु कश्चिन्मे प्रियकृत्तमः भविता न च मे तस्मादन्यः प्रियतरो भुवि. न च तस्मात् मनुष्यो मे कश्चिन्मे प्रियकृत्तमः भविता न च मे तस्मात् अन्यः प्रियतरो भुवि. देव इतकं छान सांगतात पहा याच्यामध्ये, म्हणतात की त्याच्यापेक्षा मला कोणीच जास्त आवडत नाही. कोण? असे हे जे भगवद्गीता वाचतात, शिकतात स्वतः आणि शिकवतात, त्याच्यासाठी सांगतात. बघा आता तुम्ही पण श्रीमद भगवद्गीता पाठांतर स्पर्धा असते आपली. आता यावर्षी 2022 साली तिसरा अध्याय आहे भगवद्गीतेचा. तर त्या स्पर्धेसाठी तुम्ही शाळा शाळांमध्ये जात असाल, घराघरांमध्ये जात असाल आणि मुलांना त्याची माहिती देत असाल, मुलांना शिकवत असाल एक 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 श्लोक, आणि मग त्या स्पर्धेचं आयोजन करत असाल, त्याच्यासाठी बक्षिसं सगळी व्यवस्था, तर हे सगळं गीतेचं काम. तर ते देवाला आवडतात खूप छान. आणि देव म्हणतात की भविष्यकाळात सुद्धा त्यांच्यापेक्षा जास्त मला कोणी नाही दुसरं आवडणार. म्हणजे देवाच्या मोठ्या मोठ्या पूजा वगैरे करणं किंवा मोठी मोठी अनुष्ठानं करणं, लाखोनी नामस्मरण हे सगळं चांगलंच आहे, पण हे जे गीतेचं काम आहे, गीता शिकणं, तिचा प्रचार आणि प्रसार, हे सगळं देवाला खूप आवडतंय पहा. तर त्यामुळे आपण ह्या भावाने ही आपली पूजा आहे, हा माझा कर्मयोग आहे, ही माझी भक्ती आहे देवाची, अशा भावनेने हे सगळे आपली मिशनची जी कामं आहेत ती केली पाहिजेत. तर इथे सांगितलं की तर तो मला खूप आवडतो. आता पहा, अगोदर पण म्हटले तो मला येऊन मिळतो आणि आता इथे म्हणतात की तो मला आवडतो. तर ह्याचा काय आपण अर्थ समजूया. तर म्हटलं की देव कसा आहे, तर देवाची सगळेजण पूजा करतात, सगळेजण त्याची आरती करतात, सगळेजण त्याला येऊन आपलं सुखदुःख सांगतात, काही पाहिजे असेल तर त्याला मागतात, काही संकट असेल तर त्याचीच ते करुणा भागतात, ते निवार म्हणून. म्हणजे थोडक्यात देव हा त्यांच्या आदराचं, पूज्य भावाचं, प्रेमाचं, भक्तीचं स्थान होतं. तर तसंच जो कोणी भक्त या गीतेचा प्रचार प्रसार करेल तर त्याच्याबद्दल लोकांना अशीच भक्ती, पूज्य भाव, आदर, प्रेम असं वाटू लागेल. आणि जेव्हा आपण हे असं काम करतो तेव्हा खरं ते मुलं सुद्धा, छोटी छोटी मुलं सुद्धा कधीही आपण भेटलं तरी हरिओम इतकं छान म्हणतात. ते त्यांचं ते निर्मळ, निर्व्याज आणि निष्पाप असं प्रेम आहे.
ते आपल्याला लाभणं, त्यांचा आदर, त्यांचा पूज्यभाव लाभणं हे किती मोठी गोष्ट आहे. तर अशा प्रकारे इथे देव सांगतात की माझ्यासारखाच तो पण सगळ्या लोकांना प्रिय होतो, सगळे लोक त्याची पूजा करतात, त्याचा मान सन्मान ठेवतात, त्याला आदर देतात. हे किती मोठे मोठे फायदे आहेत पहा या भगवद्गीतेचं काम केल्यावर. त्याच्यानंतर पुढे सांगतात, <clears throat> अध्येष्यते च य इमं धर्मं धर्म्यं संवादमावयोः ज्ञानयज्ञेन तेनाहं इष्टस्यामिति मे मतिः. जे कोणी ह्या भगवद्गीतेचा अभ्यास करतात, त्याच्यावरची भाष्य जी आहेत ती वाचून आणि मग हळूहळू थोडं थोडं सांगतात, तर ते लोक भगवान सांगतात की त्यांनी जणू काही माझा मोठा ज्ञानयज्ञ केला असंच मी मानतो. आता ज्ञानयज्ञ हे चौथ्या अध्यायामध्ये जे 12 प्रकारचे यज्ञ सांगितलेत देवाने. साधा श्वासोश्वास घेणं म्हणजे सुद्धा यज्ञ, प्राणायाम करणं म्हणजे यज्ञ, डोळ्यांनी एखादी गोष्ट पाहणं म्हणजे यज्ञ आहे, सगळ्या इंद्रियांनी त्यांच्या त्यांच्या विषयांचा आस्वाद घेणं ही यज्ञ, अशा सगळ्या प्रकारचे 12 यज्ञ तिथे सांगितले. तर त्यामध्ये हा ज्ञानयज्ञ सुद्धा येतो. अज्ञानाच्या हवीरद्रव्य किंवा समिधा, त्याची आहुती ज्ञानाग्नीमध्ये पडणं आणि ते अज्ञान जळून भस्म होणं आणि तेजस्वी ज्ञान शिल्लक राहणं, तर त्याला ज्ञानयज्ञ म्हटलं. म्हणजे आपण जेवढं काही वाचतो, समजून घेतो, चिंतन मनन करतो, ऐकतो आणि आपल्याला जे जे, जसं रामदास स्वामी म्हणतात, जे जे आपणासे ठावे ते ते सकळा सांगावे, इतरा सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन. तर ते गुरुदेव पण सांगायचे की तुम्हाला थोडंसं पण काही माहिती आहे ना, तुम्ही ते सांगा सगळ्यांना, शेअर it with others. आणि गुरुदेव तर खूप छान सांगायचे की कधी तुम्ही समजा आध्यात्मिक शिबिर कधी अटेंड केलं, त्याला उपस्थित राहिला आणि नंतर मग घरी गेलात, तर ते तुम्ही सगळ्यांना शिकवा, तिथे तुम्ही जे काय ऐकलं ते. तर तुम्हाला जर का असं लक्षात आलं की कोणाला एवढा रस नाही आहे ह्याच्यामध्ये, कोणाला रुची नाही आहे हे ऐकण्यामध्ये, तर तुम्ही काय करा, त्यांना चहाला बोलवा तुमच्या घरी, चहाला किंवा कॉफीला, आणि एकदम उकळती अशी गरम अशी कॉफी फक्त कपामध्ये द्या, मगामध्ये द्या फक्त, त्याला बशी देऊ नका. आणि नाईलाजाने त्याला ती कॉफी गार होईपर्यंत 10 मिनिटं बसावंच लागेल. तेवढ्या वेळात आम्ही त्या आध्यात्मिक शिबिरात काय काय ऐकलं, काय काय वाचलं, ते सगळं त्याला सांगत राहा. मग असंच कोणाला ना कोणाला तरी आवड निर्माण होते, मग त्याच्याबरोबर अभ्यास सुरू करा, आणखीन असंच असंच याचा प्रसार करा, जेणेकरून तुमची आध्यात्मिक प्रगती त्याच्यामध्ये होईल. तर अशा प्रकारे इथे सांगतात की अध्यक्षतेच्या इमं धर्मं संवादमावयोः तेना ज्ञानयज्ञेन तेनाहम इष्टस्यामिति मे मतिः.
तर कोणी म्हणतील की नाही बाबा, आम्हाला असं काही बोलणं, शिकवणं, प्रचार करणं वगैरे, अनोळखी ठिकाणी जाऊन ओळखी करणं, तिथं आपल्या मिशनची माहिती देणं, आपल्या गीतेच्या कार्याची, हे काय आम्हाला जमत नाही. तर म्हटलं ठीक आहे, आम्हाला लिहिता वाचता सुद्धा येत नाही, ठीक आहे. पुढे भगवान सांगतात, श्रद्धावाननसूयश्च शृणुयादपि यो नरः सोपि मुक्तः शुभान लोकान प्राप्नुयात पुण्यकर्मणाम. केवळ ऐकता तर येतं तुम्हाला ना, मग केवळ ऐका तरी. जिथे कुठे गीता पठण चाललंय, जिथे कुठे प्रवचन चाललंय, कोणी वाचत असतील, कोणी अभ्यास वर्ग तिथे करत असतील, तर तुम्ही जाऊन बसा आणि केवळ ऐका तरी. शृणुयात पण श्रद्धेने, भक्तीने, विश्वासाने की हे चांगलं आहे, देवाने आमच्या कल्याणासाठी हे सांगितलंय, तर त्याचा हाच हेतू आहे की माझं भलं व्हावं. तर ह्या श्रद्धेने, हेतूने तुम्ही ऐका बस, तरी सुद्धा तुम्ही चांगल्या लोकांमध्ये जाल. चांगल्या लोकांमध्ये म्हणजे आपण जिथं आत्ता आहोत त्याच्यापेक्षा आणखीन आपली भौतिक सुद्धा प्रगती होईल, आपल्याला अधिकाधिक चांगल्या सुखसोयी मिळतील, जेणेकरून आपण पुन्हा विचार करण्याच्या योग्यतेचे होऊ. आता सध्या पोटालाच काय घ्यायचं ही चिंता असली तर आपण कुठे विचार करणार? म्हणून उत्तरोत्तर आपली जर का ती पण स्थिती चांगली झाली की आता काय जेवायचं ही चिंता नाहीये, त्यामुळे मग आता मी थोडंसं वाचू शकते, थोडं जप करू शकते, असं हळूहळू आपली बुद्धी पण प्रगल्भ होत जाईल, तेजस्वी होईल, मग मला समजेल वेदांत काय आहे ते, लक्षात राहील. अशा प्रकारे इथे सांगतात की ते पण चांगल्या लोकांमध्ये जातील. आणि नंतर अर्जुन पण सांगताना म्हणतात, पहा भगवान, आता आपण काय पाहतो लक्षात ठेवायचं की आपण फलम म्हणजे गीता वाचून काय मिळेल ते सांगणार पाहत आहोत तात्पर्य निर्णय करण्यासाठी. तर अर्जुन म्हणतात, नष्टो मोह स्मृतिर्लब्धा तत्प्रसादान्मयाच्युत स्थितोस्मी गतसंदेहः करिष्ये वचनम तव. अर्जुन म्हणतात की माझा सगळं अज्ञान निघून गेलं, गोंधळ माझ्या मनातला निघून गेला, मला एकदम स्पष्ट आता कळलं की मी कोण आहे खरा, माझी इथे भूमिका काय आहे आणि या ठिकाणी माझं कर्तव्य काय आहे. आता माझं डावाडोल नाहीये मन, एकदम मी स्थिर झालेलो आहे आणि निश्चितपणे मी आता तू जसं सांगितलं त्याप्रमाणे माझं कर्तव्य करेन. तर ही जी एक प्रकारची स्थिरता आहे, स्वस्थता आहे, निश्चिंतता आहे, ती या जीवनामध्ये आपल्याला येते. कुठल्याही प्रकारचे गोंधळ राहत नाही. प्युरिटी ऑफ नॉलेज म्हणजे स्वच्छ स्पष्ट असं ज्ञान आपल्याला होतं. हे संपूर्ण जगत, मी आणि तो जगदीश्वर या तिघांचंही हे गीतेचं फलित आहे. आणि त्याच्यानंतर संजयचे पण खूप छान श्लोक आहेत की तच्च संस्मृत्य संस्मृत्य रूपम अत्यद्भुतम हरेः विस्मयो मे महान राजा हृष्यामी च पुनः पुनः. आनंद सुख, मला ते देवाचं विश्वरूप दर्शन आठवतंय आणि मला खूप खूप आनंदाचं उधाण येत आहे, माझ्या मनात आनंद उचंबळून आलाय. आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे अंग आनंदाचे.
तर अशी ही आनंदापासून निघालेली यात्रा आनंदातूनच चाललेली आहे, आनंदाप्रत. तर त्या आनंदाची अनुभूती येणं हे या गीतेचं फळ आहे, ते या गीतेचं प्रयोजन आहे. आणि म्हणून आपण हे भगवद्गीतेचं जे आहे ते अभ्यास ते सतत केला पाहिजे. या भगवद्गीतेमध्ये अनेक ठिकाणी तिथे 7व्या अध्यायात पण सांगितले, यज्ञात्वा पुन्हा जे काही ज्ञातव्यम न ज्ञातव्यम अवशिष्यते, म्हणजे काही आणखीन पुन्हा जाणून घ्यावं, हे करावं असं राहत नाही. म्हणजे भलेही ते लोक दुसरं काही शिकतील सुद्धा, आणखीन दुसरे आणखीन काही करतील सुद्धा कार्य, पण तरी पण त्याच्यावर ते अवलंबून असे असत नाहीत. तर असं हे गीता जी आहे ते आपल्याला जीवनामध्ये एक प्रकारचं साफल्य जे आहे ते देऊन जाते आणि सार्थकता जी आहे ती देऊन जाते. आणि म्हणून हे गीतेचं तात्पर्य जे आहे ते आपण पाहत आहोत. आता उद्या त्यातला पुढचा जो मुद्दा आहे अर्थवाद, तो आपण बघूया. आणि त्याच्यानंतर त्याच्या पुढचा जो मुद्दा उपपत्ती म्हणजे तर्क, उदाहरण दिलेलं, पटवून दिलेलं बुद्धीसाठी, तर ते पाहूया. ॐ पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ॐ शांती शांती शांतिः. हरिः ओम श्री गुरुभ्यो नमः. हरिः ओम श्री कृष्णार्पणमस्तु.